नारळी पौर्णिमा हा सण मुख्यतः समुद्रकिनारी राहणाऱ्या लोकांसाठी, विशेषतः कोळी बांधवांसाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी ते समुद्राला शांत करण्यासाठी आणि मासेमारीच्या नवीन हंगामाची सुरुवात करण्यासाठी नारळ अर्पण करतात. जर तुम्ही नारळ अर्पण करू इच्छित असाल तर ही विधी तुमच्यासाठी. तयारी कशी करायची ते आपण पाहूया. एक चांगला पाणी असलेला नारळ घ्या. शक्य असल्यास तो सोन्याचा किंवा चांदीच्या रंगाच्या कागदाने सजवा. सोन्याचा नारळ अर्पण करणं करण्याची प्रथा आहे. याचा अर्थ तुम्ही नारळाला सोनेरी कागद गुंडाळू शकता. नारळासोबतच फुले, हळदी कुंकू किंवा नैवेद्य नैवेद्यासाठी नारळी भात किंवा नारळाचे इतर गोडाचे पदार्थ तयार करू शकता. समुद्रकिनारी किंवा नदीकाठी जाऊन ही पूजा करणे अधिक शुभ मानले जाते. पूजाविधी: सर्वात आधी वरुण देवाची प्रार्थना करायची. वरुण देव म्हणजे समुद्राचा देव. नारळावर हळदी कुंकू लावा आणि फुले वाहा. हात जोडून आपल्या मनातली इच्छा सांगा आणि समुद्राला प्रार्थना करा की तुमचे सर्व काम निर्विघ्न पार पडावेत आणि तुमचे रक्षण व्हावे. त्यानंतर तो नारळ समुद्रात किंवा नदीत अर्पण करावे. नारळ अर्पण करण्याचे फायदे. नारळ हे शुभ आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. नारळ अर्पण केल्याने तुमच्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात. समुद्राला नारळ अर्पण करणे हे वरुण देवाचा आदर करणे असं आहे, ज्यामुळे समुद्राचा कोप शांत होतो आणि प्रवासाला निघालेल्या निघालेल्यांना संरक्षण मिळते. हे कृतज्ञता व्यक्त करण्याचे प्रतीक आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. याप्रमाणे नारळ पौर्णिमेच्या दिवशी नारळ अर्पण केल्यास तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील.